Ignite police Bharti या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. अखेर प्रतीक्षा संपलेली आहे आणि आजच्या सगळ्या वृत्तपत्रामध्ये पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सतरा हजार जागांसाठी जाहिरात आहे. त्यामध्ये पोलीस शिपाई दहा हजार तीनशे, जेल पोलीस एक हजार नऊशे आणि एस आर पी एफ चार हजार आठशे अशा एकूण सतरा हजार जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. पाच मार्च पासून एकतीस मार्च पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहे. आधी आपलं ग्राउंड होईल आणि त्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. अनेक महिन्यांपासून आपण वाट पाहतोय जाहिरात कधी येणार. अंगात खाकी वर्दी परिधान करून समाजामध्ये स्टेटस निर्माण करून आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तर तो क्षण आता जवळ येतोय. आता गाफील राहू नका, दोन तीन महिने खूप चांगला अभ्यास करा, पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे. काय आहे जाहिरात आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, या ठिकाणी एकूण जागा सतरा हजार, त्यामध्ये शिपाई दहा हजार तीनशे, एस आर पी एफ चार हजार आठशे आणि जेल शिपाई एक हजार नऊशे. यामध्ये पुढे बघा, अशा पद्धतीनं काही सूचना या जाहिरातीमध्ये आहेत. काय आहेत सूचना समजून घ्या. आता हे बघा, प्रत्येक जिल्ह्याचं हे सेम नोटिफिकेशन. आता हे कोणत्या जिल्ह्याचं आहे? हे आहे छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, असं प्रत्येक जिल्ह्याचं आहे. एक जिल्ह्याचं वाचलं तरी सगळ्या जिल्ह्यांचं आपल्याला लक्षात येतं, फक्त जागा बदलतात, बाकी इन्स्ट्रक्शन सेमच आहे. काय म्हटले बघा इथे, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर यांचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई यांची ऐंशी रिक्त असलेली पदे भरण्यासाठी आवेदनपत्र संगणकीय प्रणालीद्वारे दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावरती उमेदवारांच्या माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी काय समजलं आपल्याला की पाच मार्च पासून एकतीस मार्च पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे, त्यासाठी त्यांनी ही वेबसाईट पण दिलेली आहे. ठीक आहे, आता पुढे बघा, उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एकाच घटकात अर्ज करू शकतो. आता तुम्ही ज्या घटकात म्हणजे पोलीस शिपाई असेल किंवा एस आर पी एफ असेल किंवा जेल पोलीस असेल, प्रत्येक घटकामध्ये तुम्हाला एका पदासाठी एकच फॉर्म भरता येणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कारण पेपर हा एकाच दिवशी होणार आहे. ठीक आहे, बघा पुढे बघा, उमेदवारांनी चुकीची माहिती दिली तर कोणत्या टप्प्यावरती रद्द होईल. आता इथे एक नियम दिलाय त्यांनी, काय नियम सांगितलाय बघा की पोलीस शिपाई पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येईल, त्यानंतर लेखी परीक्षा सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. आता एक लक्षात घ्या, आधी आपलं ग्राउंड होणार आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न होता, आधी लेखी की आधी ग्राउंड, तर स्पष्टपणे सांगितलंय आधी होणार आपलं ग्राउंड, त्यानंतर होणार लेखी परीक्षा. ग्राउंड आपलं होणार पन्नास मार्कांसाठी आणि लेखी परीक्षा होणार शंभर मार्कांसाठी. चला आता या प्रक्रियेमध्ये अगोदर जे आपलं ग्राउंड होणार आहे त्या ग्राउंडमध्ये आपल्याला पन्नास पैकी किमान पंचवीस मार्क घ्यायचेच आहेत तरच लेखी परीक्षेला आपण पात्र होणार आहे, म्हणजेच पन्नास टक्के मार्कांची अट आहे. लेखी परीक्षा शंभर मार्कांची आहे.
या शंभर मार्कांपैकी आपल्याला किमान चाळीस टक्के म्हणजे चाळीस मार्क घ्यायचेच आहेत, तरच आपला गुणवत्ता यादीमध्ये, निवड यादीमध्ये आपला विचार होईल. ठीक आहे, चला पुढे. हा, आता शारीरिक चाचणी आणि लेखी चाचणी या अनुषंगानं तुमचं मेरिट यादी लावली जाईल, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर मग अंतिम गुणवत्ता यादी किंवा अंतिम निवड यादी ही लावली जाणार आहे. ठीक आहे, चला पुढे बघा. हा, आता काय म्हटलं याच्यामध्ये अजून बघा पुढे, ओपनचे विद्यार्थी जे आहेत त्यांना कॅटेगरीमधनं फॉर्म भरता येणार नाही आणि कॅटेगरीमधले उमेदवार मात्र ओपनमध्ये फॉर्म भरू शकतात असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ठीक आहे, चला पुढे. आता पोलीस शिपाई चालक, आता सेमच सूचना आहेत, फक्त काही गोष्टी बदलतात. आता पोलीस शिपाई चालक साठी पण सेम प्रक्रिया आहे. ठीक आहे, अगोदर तुम्हाला ग्राउंड द्यायचंय, ग्राउंड दिल्यानंतर तुम्हाला कौशल्य चाचणी द्यायची आहे. ठीक आहे, ह्या कौशल्य चाचणीचे मार्क पकडले जात नाही, पण ती पात्रता परीक्षा असते, म्हणजेच क्वालिफाईंग एक्झाम असते, तिथे तुम्हाला क्वालिफाईंग व्हायचं क्वालिफाय व्हायचं आहे, मग तुम्हाला लेखी द्यायची आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला हलके वाहन चालवून दाखवायचंय, जीप प्रकारातलं वाहन चालवून दाखवायचंय. ठीक आहे, पन्नास मार्कांसाठी ती परीक्षा असते. ठीक आहे, चला पुढे. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यातून आपल्याला काय लक्षात आलं बघा, हे अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. बघा आता पेपरला सुद्धा बातमी आहे, काय बातमी आहे की राज्यातील दहा पोलीस प्रशिक्षण केंद्रात सव्वीस फेब्रुवारीपासून सहा हजार नवप्रविष्ट पोलिसांचे प्रशिक्षण सुरू झाले आहे. आता सव्वीस फेब्रुवारीला काही पोलीस जे नवीन पोलीस कॉन्स्टेबल आहेत दोन हजार एकवीसच्या परीक्षेचे, त्यांचं आता ट्रेनिंग चालू झालंय. हे ट्रेनिंग त्यांचं नोव्हेंबरमध्ये संपेल आणि आता जे मुलं पोलीस भरती होतील ह्या जाहिरातीमधून त्यांचं ट्रेनिंग नोव्हेंबरमध्ये चालू होईल. म्हणजेच ट्रेनिंगचं सुद्धा नियोजन या ठिकाणी दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने सुरुवातीला जून जुलैमध्ये आपला आधी ग्राउंड होईल अशी शक्यता आहे. म्हणजे जून जुलै ग्राउंड ग्राउंडच होणार आहे, पण शक्यता आहे की ते जून जुलैमध्ये होईल, कारण आता उन्हाळा सुरू होतोय, उन्हाळ्यामध्ये त्रास नको म्हणून जून जुलैला आधी ग्राउंड आणि त्यानंतर मग लेखी परीक्षा. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो, पोलीस होण्याची चांगली संधी आपल्या सर्वांसमोर. तीन चार महिन्यामध्ये आपण चांगली मेहनत घेतली तर आपण पोलीस होऊ शकतो. यासाठी तुम्हाला फक्त नियोजनबद्ध अभ्यास करायचा आहे आणि दररोज ग्राउंडवर जाऊन प्रॅक्टिस करायची आहे. कारण चार पाच महिने जर मेहनत तुम्ही व्यवस्थित घेतली तर आयुष्यभरासाठी एक शाश्वत नोकरी, समाजामध्ये मान सन्मान असणारी नोकरी तुम्हाला मिळेल, तुमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण होईल आणि आयुष्यभर तुम्ही अंगात खाकी वर्दी परिधान करून एक समाजासाठी चांगली सुरक्षितता असलेली जीवन प्रणाली प्रदान करू शकतात आणि तुम्ही स्वतःही खूप चांगल्या पद्धतीने राहू शकतात. आता बघा, या संपूर्ण पोलीस प्रक्रियेमध्ये अभ्यासामध्ये तुम्हाला चांगली मदत व्हावी म्हणून इग्नाइट अकॅडमीची आपली ही दोन पुस्तकं आहेत. ही दोन्ही पुस्तकांचा हजारो विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे. पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आणि पोलीस भरतीचं वन लायनर पुस्तक, ही दोन्ही पुस्तकं आपण मागवू शकतात. त्याच पद्धतीनं पोलीस भरतीच्या परिपूर्ण गायडन्ससाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक ऑनलाईन बॅच बारा मार्चपासून आपण सुरू करत आहोत.
ही बॅच, या बॅचला शिकवणारे सगळे शिक्षक हे महाराष्ट्रातील तज्ज्ञ शिक्षक आहेत, विद्यार्थीप्रिय शिक्षक आहेत. सतरा हजार जी पदं आहेत त्यातील जास्तीत जास्त पदं ही इग्नाइटच्या माध्यमातून कशी भरली जातील, अर्थात इग्नाइट अकॅडमीचे विद्यार्थी जास्तीत जास्त कसे सिलेक्ट होतील यासाठी आम्ही पूर्ण मेहनत घेत आहोत. तुम्हीही फक्त ठरवा की मला करायचंय. एकदा तुमचं ठरलं की बाकी पुढची सगळी जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. त्यामुळे तयार व्हा, तीन ते चार महिने आमच्यासोबत या, अभ्यास करा, पोलीस शंभर टक्के. ठीक आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल, इग्नाइट पोलीस भरतीचं यूट्यूब चॅनल आणि इग्नाइट अकॅडमीचं इंस्टाग्राम पेज फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.